राधानगरी तालुक्यात पुन्हा एकदा वन्य प्राण्याचा हल्ला झालाय. पिलारवाडी भागात गव्याने म्हशीवर हल्ला चढवून तिला गंभीर जखमी केलंय. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं सावट निर्माण झालं असून वनविभागाकडे तातडीनं उपाययोजनांची मागणी होतीये. राधानगरी तालुक्यातील केळोशी बुद्रुक पैकी पिलारवाडी इथं आज सकाळी वनगव्याच्या हल्ल्याची घटना घडली. शेतकरी आनंदा शामराव डकरे हे आपल्या चार म्हशींसह शेताकडे जात असताना जांभळीच्या पाणी परिसरात दबा धरून बसलेल्या गव्यानं अचानक हल्ला केला. या हल्ल्यात एका म्हशीला गंभीर दुखापत झाली असून ग्रामस्थांच्या तत्परतेनं तिला वाचवण्यात आलं. गेल्या काही महिन्यांपासून या भागात गव्यांच्या हल्ल्यांमध्ये वाढ होत असून शेतकरी वर्ग भयभीत झालाय. घटनास्थळी वनपाल संग्राम चितकर यांनी पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलंय. तर माजी उपसरपंच राहुल पिलावरे यांनी या भागात वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी ठोस उपाययोजनांची मागणी केली आहे. ग्रामीण भागात कुंपण व्यवस्था, रात्री गस्त आणि तत्काळ प्रतिसाद पथकाची गरज असल्याचं नागरिकांचं मत आहे.